करू दिवाळी साजरी यंदा गोरगरिबांना मिठाई वाटून. हाच संदेश देतो तुम्हाला दिवाळी शुभेच्छांमधून. नको फटाक्यांचा कचरा, नको कर्ण कर्कश आवाज. अंगी पाळावा मंत्र स्वच्छतेचा, राखा शुद्ध पर्यावरण. दीपावली आणि भाऊबीजेनिमित्त धावडा परिसरातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कृष्णा गवळी, भाजप युवा नेता व शालेय समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद प्रायमरी मराठी शाळा, धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.